जे मनोज जरांगेंना चौथी पास म्हणत होते त्यांना आज चौथी पास असणारा व्यक्ती काय करू शकतो हे समजलं असेल. शिंदे समिती मनोज जरांगेंच्या भेटीला पोहोचले. नजरेला नजर भिडून आणि मुद्द्याला कुठल्याही प्रकारे तडजोड न करता थेट आरक्षणाच्या मुद्द्याला हात घालत जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत आत्ताच्या आत्ता GR काढला जात नाही, तोपर्यंत आरक्षणाच्या आणि उपोषणाच्या भूमिकेपासून बाजूला होणार नाही, हे नजरेला नजर देऊन मनोज जरांगेंनी शिंदे समितीला सुनावलंय. आज दिवसभराच्या टाइमलाईनवरती शरद पवार होते, ज्यांनी सांगितलंय कायदा बदला. राज ठाकरे होते, ज्यांनी सांगितलंय शिंदेंना विचारा. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस होते, ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही ते म्हणालेत. एकनाथ शिंदे म्हटले ओबीसी आरक्षण काढून त्यांचं काढून तुम्हाला देता येणार नाही असं एकनाथ शिंदे म्हणाले. टाइमलाईनवर बरंच काय काय घडलंय, त्या सगळ्यांवरती नजर टाकूयात, समजून घ्या. विषय मिटवता आला असता, पण आज शरद पवारांनी आणखी त्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यात तेल ओतण्याचं काम केलंय हे समजून घ्यावं लागणार आहे. घटनेत बदल करा. तामिळनाडूत 72% आरक्षण टिकलेलं आहे, त्यांनी दिलंय तर तुम्हीही देऊ शकता. हा एक मार्ग मराठा आरक्षणासंदर्भात निघू शकतो असं मत शरद पवारांनी अहिल्यानगरमध्ये बोलताना मांडलं. तर मनोज जरांगे यांच्या पहिल्या आंदोलनाच्या टप्प्यात आंदोलनस्थळी गेलेले आणि नंतर विरोधामध्ये गेलेले राज ठाकरे यांनीही मराठा आरक्षणाचं काय झालं आणि जरांगे परत मुंबईला का आले याचं उत्तर देऊ शकतात ते एकमेव एकनाथ शिंदे असं म्हणत मोठ्या उलथापालथीचे संकेत दिले. काँग्रेसनं आपली कुठलीच भूमिका जाहीर केली नाही, तर शिंदे आणि अजित पवारांच्या काही आमदारांनी मात्र जरांगेंना पाठिंबा दिला. भाजपमधून फक्त सुरेश धस काल पुढे आले होते. उदयनराजे, संभाजीराजे छत्रपती, शिवेंद्रराजे भोसले यांनी आपली भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे, मात्र ते समोर यायला तयार नाहीत. तर दुसरीकडे उच्च न्यायालयाने घालून दिलेल्या बंधनात राहून लोकशाही पद्धतीने सगळं सहकार्य प्रशासनाकडून आंदोलनाला करण्यात येत आहे. त्यांच्या मागण्यांसंदर्भातही मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल असं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. तर एकनाथ शिंदेंनी त्यांची भूमिका स्पष्ट करताना म्हटलंय की मी मुख्यमंत्री असताना 10% आरक्षण दिलं. कुणबी नोंदणी शोधण्यासाठी जी कमिटी स्थापन केली आहे ती आजही काम करत आहे. 2016 मध्ये फडणवीसांनी आरक्षण दिलं होतं, पण महाविकास आघाडीला सर्वोच्च न्यायालयामध्ये ते आरक्षण टिकवता आलं नाही. मराठा समाजाला किंवा इतर कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजाचं आरक्षण काढून देता येणार नाही. जे आरक्षण आम्ही दिलं होतं ते टीकाकारांना टिकवता आलं नाही. त्यांनी त्यांची या आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करावी असं मत एकनाथ शिंदे यांनी मांडलेलं आहे. यात काही तिसरा मार्ग आहे का, यावरती घटना तज्ज्ञ उल्हास बापट यांनी काय म्हटलंय ते समजून घेऊया. सवलत ही अधिकारापेक्षा जास्त मोठी असू शकत नाही आणि म्हणून रिझर्वेशन 50% वर जास्त देता येणार नाही आणि हाच मुद्दा इंद्र सहानी केसमध्ये सुप्रीम कोर्टानं एकमताने मान्य केला. त्यामुळे गेले 30 वर्ष भारतात अशी पोझिशन आहे की आरक्षण 50% वर देता येत नाही. याकडे बापटांनी लक्ष वेधलंय.
काही राज्यांनी तो देण्याचा प्रयत्न केला, ते हायकोर्ट आणि स्टे कॅन्सल केलं. फक्त महाराष्ट्रातल्याच हायकोर्टानं ते कसं मान्य केलं होतं हे मला अजूनही कळालं नाही, असं बापट यांनी स्पष्ट केलंय. सुप्रीम कोर्टानं ट्रिपल टेस्ट सांगितलेली आहे आणि ट्रिपल टेस्ट याचा अर्थ असा की मागास आयोग पाहिजे, मागास आयोगाने तो गट मागास ठरवला पाहिजे, इम्पिरिकल डेटा असायला पाहिजे आणि तो आत्ताच पाहिजे, कुठला तरी पूर्वीचा 100 वर्षांपूर्वीचा चालणार नाहीये. आरक्षण 50% वर नेता येणार नाही. त्यामुळे आता जे आंदोलन चाललंय आणि जरांगे जे म्हणतायत की आम्हाला रिझर्वेशन पाहिजे, तेही ओबीसीतूनच पाहिजे, याचं कारण सोपं आहे की 50% वर सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकणार नाही, असं मत घटनातज्ञ उल्हास बापट यांनी मांडलंय. तर आज शिंदे समितीने मनोज जरांगे यांची भेट घेतली, त्यामध्ये कोणकोणते मुद्दे समोर आले त्यावरही एक नजर टाकूया. सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅझेटनुसार प्रमाणपत्र द्या, जरांगेंनी पहिला मुद्दा मांडलाय. 13 महिने झाले शिंदे समिती अभ्यास करते, आता वेळ देणार नाही. अर्धी जात मागास आणि अर्धीच जात कुणबीत हे कसं होऊ शकतं, जरांगेंचा शिंदे समितीला सवाल. 6 महिन्यांचा वाढीव आम्हाला वेळ द्या असं शिंदे समितीने म्हटलंय. मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबीच आहे, यावर तडजोड होणार नाही असं मनोज जरांगेंनी म्हटलंय. आत्ताच्या आत्ता GR काढा, त्याशिवाय मी आंदोलन सोडणार नाही, ही जरांगेंची भूमिका आहे. अजूनही तुमच्याकडे 6 ते 7 दिवस आहेत, पुढच्या शनिवारी आणि रविवारी एकही मराठा घरी दिसणार नाही, ही मनोज जरांगेंनी घेतलेली भूमिका आहे. बलिदान दिलेल्या कुटुंबाला 10 लाख रुपये आणि नोकरी द्या, ही जरांगेंची मागणी आहे. त्यासोबतच बॉम्बे गॅझेट आणि औंध गॅझेटला वेळ द्यायला तयार आहे असंही मनोज जरांगेंनी म्हटलेलं आहे. ज्यांच्यावरती सरसकट केसेस दाखल झालेले आहेत त्यांच्यासाठी आम्हाला 1 महिन्याचा जास्तीचा वेळ द्या अशी मागणी जी आहे ती शिंदे समितीने केलेली आहे. दरम्यान गॅझेटियरसाठी 6 महिन्यांचा कालावधी लागेल असं समितीचं म्हणणं आहे. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर 13 महिने समितीचा अभ्यास, मग आता मुदत कशाला पाहिजे असा प्रश्न जो आहे तो जरांगेंनी उभा केलाय. खटले मागे घ्यायला आम्हाला 1 महिन्यांचा वेळ लागणार आहे असंही समितीने म्हटलंय. मात्र जरांगेंनी आंदोलन मागे घेण्यास नकार दिलेला आहे. एकंदरीत आदेशाची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी मागे हटणार नाही या भूमिकेवरती मनोज जरांगे आलेले आहे. GR काढल्याशिवाय आंदोलन मागे घेणारच नाही हेच काय आहे ते शिंदे समिती आणि मनोज जरांगे यांच्या आजच्या चर्चा दरम्यान समोर आलेलं आहे. आता पाहण्यासारख्या या गोष्टी असणार आहेत की मनोज जरांगेंनी जी मागणी केलेली आहे की उद्यापासूनच सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅझेटनुसार प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा आणि मागास आयोगासाठी आम्ही आणखी 2 महिन्यांचा वेळ द्यायला तयार असल्याचं मनोज जरांगेंनी म्हटलेलं आहे. एकंदरीत एवढंच आजच्या दिवसाच्या टाइमलाईनवरून दिसून येतंय की कोणत्या पक्षांनी कुठली भूमिका मांडली आहे. शरद पवारांचं म्हणणं काय, शरद पवार म्हणतायत की 72% आरक्षण तामिळनाडूमध्ये कसं टिकलं, कायद्यामध्ये बदल करा, पुन्हा प्रश्न तोच तोच आणि तोच येतो. 4 टर्म तुम्ही मुख्यमंत्री राहिलेले आहात, मराठा चेहरा आहात, त्यावेळी तुम्ही हे का केलं नाही? आत्ताही करण्यासाठी तुम्ही फक्त बोलतायत, त्यासाठी काय पावले उचलली जातील यावरती कुणीही बोलायला तयार नाही. राज ठाकरे म्हणतात जे विचारायचं ते तुम्ही एकनाथ शिंदेंना विचारून जा. एकंदरीत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू राहतील, पण यामध्ये मराठा आरक्षणाचं काय असा प्रश्न जशास तसा. या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जरांगेंनी म्हटलंय पुढचे 5-6 दिवस तुमच्याकडे आहे, पुढच्या शनिवारी आणि रविवारी एकही मराठा घरी दिसणार नाही. आजच मुंबईमध्ये ही परिस्थिती आहे तर पुढच्या 8 दिवसांनी काय परिस्थिती असेल? जय महाराष्ट्र.